तर ही लाईट आहे चाळीस रुपये मीटर आहे. आणि दादा ह्या पण आम्हाला जरा सांगा ना, प्राइसिंग सांगा याची.
बघा, शंभर रुपयाचं चालू आहे.
ही शंभर आणि यावरच्या
आज अडीचशे, तीनशे, चारशे सगळे.
अडीचशे, तीनशे, चारशे पर्यंत तुम्हाला सर्व लाईटी इथं भेटून जातील. ये ये कैसे है स्टिक? साडेतीनशे रुपये. और वो पीछे का जाली ग्रीन वन ट्वेंटी. हे बघा, हे शंभरला आम्ही सहा घेतल्यात. तीनशेला बटरफ्लाय आणि फ्लावरचं अडीचशे रुपये. गणपती बाप्पाच्या मूर्तीच्या मागे टांगायला बघा हे घेतले झालर आम्ही. एक पीस आम्हाला चाळीस रुपयाला पडला. भाई तुम्ही बताइए हमने को कितने का दिया एक स्पंज? चाळीस. चाळीसला एक स्पंज दिलाय, म्हणजे आम्ही आठ पीस घेतलेत, तर त्याच्यात पण त्यांनी वीस रुपये आणखी कमी केले. अंकल हे कैसी जोडी?
दो सौ पचास रुपये जोड़ी. ये तीन रुपया, ये छह रुपया, ये पाँच रुपया.
ओके, बघा ही पाच रुपयाला फुलं आहेत आणि सहा रुपयाला. और भाई इसका क्या रेट है?
साढ़े तीन सौ रुपया.
हे घेतले आपण आठ पीस घेतल्यात तीनशे रुपयाचे आणि फुलं घेतल्यात तीनशे रुपयाची शंभर. गुड मॉर्निंग मित्रांनो, तर मी तुमचा भाऊ DAKSH PHADKE आणि स्वागत आहे तुमचं आपल्या व्लॉगिंग युट्यूब चॅनलवरती. रक्षाबंधन झालं, अजून आपली दहीहंडी झाली, आता सर्वांना ओढ लागली ती म्हणजे गणपती बाप्पाच्या आगमनाची. बोला गणपती बाप्पा
मोरया.
मोरया.
तर टायटल थंबनेल बघून तुम्हाला समजलं असेल का आज आपण कुठे चाललोय. तर आज आपण चाललोय मुंबईला.
मुंबईला.
गणपती बाप्पाच्या मखराची थोडीफार शॉपिंग बाकी आहे, थोडंसं स्पंज वगैरे आणि फुलं वगैरे घ्यायचे आहेत, तर त्या शॉपिंगला चाललोय. आणि जाताना आम्ही अटल सेतूवरून चाललो, पण इथून भरपूर ट्रॅफिक लागले, भरपूर पाऊस भरपूर, दोन चार दिवस झाले पाऊस काय थांबायचं नावच नाही घेत.
पाऊस पण लय असते ना.
आता बरं किती पडायचे पडून घे, गणपतीला पडू नको रे बाबा. तर तर काय तुमची शॉपिंग बिपिंग कुठपर्यंत आली गणपतीची?
झाले अजून थोडी पन्नास टक्के झालेले, पन्नास टक्के बाकी.
आपलं मकार मकाराचा पण तुम्हाला ब्लॉग दाखवीन मी एक, कसं बनवतात वगैरे, ते कसं काय असणार आहे ते डेकोरेशन. परत गणपती पण आपल्याला बघायला जायचं आहे. आपण पुण्याला होतो तेव्हाच हे गणपती बघून आलतं, मी पण अजून काय बघितला नाही, फोटोत बघितलाय. एकदा जाऊन आपण तिथं पण तुम्हाला एक ब्लॉग येईल छोटासा, तर तो पण तुम्ही बघा. तर आम्ही आता चाललोय, पण ट्रॅफिक काय एवढी लागले आज, I think पुढे
अख्खा जे एन पी डी रोड लाल लाल झाले.
एवढी ट्रॅफिक लागले
बरीच आहे, बरीच आहे रे. अटल सेतू कुठं चढायचं आपल्याला?
पुढं नाही, पण एवढा पॅक काय माहिती, निघायला पण तसं आम्हाला लेट झाला. हे आलता लवकरच, पण काय मला मला माझ्या मुलं थोडं लेट झाला. असो आता पुढे जाऊ आपण आणि सर्व काय काय घेतो ते तुम्हाला दाखवतो मी, आणि त्यांचे रेट्स वगैरे कसे काय असतील ते पण तुम्हाला सांगतो, जेणेकरून हा ब्लॉग उद्याच येईल, तर कोणाची शॉपिंग राहिलेली असेल तर तुम्ही एक अंदाज घेऊ शकता रेटचा, आणि त्यांनी तुम्ही जाऊ शकता असं काय राहिलं असेल ते आणायला. चला आपण आता पुढे भेटू. बघतो आता ट्रॅफिक कधी खाली होतं, वाटत तर नाही लवकर होईल एवढं पॅक. तेव्हा तर गाड्या फिरलेलं माझा, आपण आम्ही विचार करू एवढं रॉंग साईडचे का आलेत बरं, तर हेच रिझन होत आहे बघा ना, आलतच नाही गाड्या.
हा.
असं चला बघू पुढे काय होतंय. एक तास झाला मित्रांनो ट्रॅफिक मध्ये आहो, पुढे बघायला आलो काय झालं हे बघा, मागं ट्रॅफिक बघा तुम्ही कसली ट्रॅफिक लागले बेकार. आणि इथं बघायला आलो तर एवढा पाणी साचलाय डायरेक्ट मेन हायवेला.
नुसतं कचरा आले कुठं माहित नाही मला.
एक कचरा तर कचरा एवढा आहे, गाडी कशी जायची समजत नाही.
ट्रक बघ, टायर गेले.
हे बघ ही ट्रक बघ इकडे, पूर्ण वाट लावली पावसाने.
बेकार बेकार.
अरे कधी निघले आपण इकडून? लवकर जायचं म्हणून, लवकर पोहोचतो म्हणून अटल सेतूने चाललेलो. इकडे पण तेवढाच टाइम लागला आपल्याला. बघू चला आपल्या गाडीवाल्याला सांगू गाडी फिरव बरं इथून. स्कूटीवाले इकडून चालले, इकडे चल, इकडे चल. स्कूटीवाले इकडे चालले ना, दाखवून इकडून चालले. तो पण रस्ता अख्खा पॅक आहे वाटतं. नाही तिकडून तर सगळा बरोबर आहे, इकडचा ते बघ कसली मागं ट्रॅफिक लागली. जवळपास ही चार पाच किलोमीटर मागं ट्रॅफिक लागले. हे काय करत आता? तिथून जाईल का गाडी?
जातो ना ते थांबल्यानंतर फॉर्च्युनर जाऊ दे बघते.
तो फॉर्च्युनरलाच अडकले अर्ध्यान.
हो आपली ती पूर्ण पूर्ण चालली ती इथे चाललं.
जा जा. हे बघ तिथे फॉर्च्युनर पण अडकले. एवढा डेंजर पाणी साचले. मेन हायवे आहे वरतून, तिथे एवढा पाणी साचायचं कारण तरी काय? काय बोलता? टर्न मारायला लागेल, टर्न फिरवायला लागेल गाडी. तिथून तर काय जाणार नाही वाटत नाही. हा आपल्या ड्रायव्हर, आपल्या ड्रायव्हरला भेटू चल. आपल्या ड्रायव्हरला भेटू चल, बघू काय बोलत.
बघू तर काय बोलतो.
ड्रायव्हर काय वाटतं? हे बघ इकडे पाणी बघ.
महानगरपालिकेला बोलवा.
पालिकेला काय इथून गाडी कशी जायची?
हे पोलीस वाले बघ तिथे थांबले, पोलीस थांबले मग
एक काम करू, उचलूया गाडी डायरेक्ट आपण.
काय झालं?
काय करायचं?
गाडी उचलायला लागल डायरेक्ट हातान, त्या रस्त्यावर ठेवू, निघू घरी गप.
ते महानगरपालिकेला बोलवा.
अरे असं पण बोलू शकत नाही, तिकडून टाक तो ट्रक बघ
ती अरे तिकडून बघ, ती ट्रक बघ तिकडून कसली आहे झाली.
ही वाईट वाली
हा काय करायचा?
आता चुकीच्या ठिकाणी आलो आपण.
तुझ्या ठिकाणी नाही आलो, चुकीची निवडली.
अरे इकडून लवकर पोहोचू म्हणून आपण इकडून आलो.
कुठे किती वन किती आहे?
वन फक्त एक सुरमा. अरे कचरा मग कसला आला इथं?
हे कोणी ट्राय करत ना कोण जायचं.
ट्रक जाऊ शकत नाही इथून.
हा
ट्रक नाही जाऊ शकत.
ट्रक जाते ना, हे गाड्या थांबले त्यांचे.
ट्रक जाऊ शकता, ट्रकांना काय थांबले काय माहिती.
आता यो चालला बघू.
थांब थांब, येऊ चालले बघू.
बाजार
या याची गेली तर आपली पण जाईल.
तुला पालवायचं.
तरी नेली तेव्हा धूर निघला काला त्याचा,
अरे
धूर निघला अख्खा काल.
आता
हे बघ एक गेला. अरे काय कुठे चाललं ना, काय बघत बसलंय?
नाही तुला वजन नको तर तुला वजन पाहिजे तुला.
काय करायचं बोल? एक काम करायचं, एक टायर एक टायर फुटपाथ पण एक टायर खाली. ही वॅगनर चालली, वॅगनर चालली.
वॅगनर उघड ना, वॅगनर गेली तर समजायचा,
थांबा, व्याज पण
वॅगनर गेली तर काय?
गेली तर समजायचा.
आपली गाडी कुठे लावली?
ए तुझा तुझ्या पाठीमागे लावले.
जा जा.
काका ती थांब पहिले, याला जाऊ द्या, नंतर बघू आपला काय तो.
वॅगनर आला बघू.
आणि इस्तेमाल होते नंतर विश्वास. यो निघल, एक तर्फा निघल.
वेनू पण निघाल, डिझेल आहे जायला.
वेन वेन निघल रे. हे निघला माझा वेन.
वॅगनर व
नाही नाही, पुढं पाणी जास्त आहे, पुढं जास्त आहे.
अरे गाडी शिरळ पाणी येड्या.
आहे पण पण ट्रकच्या पाठी गेलो तर सुसाट जाऊ ना.
हा
एक ट्रकच्या वाटी धरायची आपल्याला.
मला काय दाखवायचे आज तुम्हाला? शॉपिंग दाखवायची गणपतीची.
मी काय दाखवतो
काय बघत बसले आपण हे येणार पण ऑप्शन पण नाही आता जायला, काय तर करायला लागेल थांबल्या.
आता सुसाट गाड्या चालल्या, पाठी पाठी गेलो ना पाणी बरोबर बाजू उचलले.
हे चल बाहेर चल, यांच्या टाकू चल, यांच्या टाकू चल मागं मागं.
चल बाजू पाठी पाठी गेलो ना बरोबर जाऊ.
अरे वॅगनर वाला
तो अडकून कुठे राहिले?
तो थांबला, स्लो गेला तो. तू डंपर विंपर बघू तर काय तो करू. चला टाकले आम्ही पण गाडी, जे होईल ते होईल. इकडं पाणी बघा. बोला गणपती बाप्पा अर्धे आले आहो आले आहो.
मोरया.
हे बघा पाणी, बाबा बाबा बाबा, हे पाणी का काय हे बघा. शपथ फोन बिन पाडाचा नाही नाही. निघलो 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 गणपती. इकडे पाणी बघ असं असले बाबा बाबा बाबा. हे बघ पाणी, ते ट्रक बघ, ते टेम्पो विम्पो समुद्रात चालले आहो.
अरे समुद्रात चालला आता भाई बेटे.
हे काय पोलीस प्रशासन काका काहीतरी करा इथं, खड्डा बिड्डा करा मोठा. निघलो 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 निघलो.
भावेश भाईची पावर आहे का?
भावेश भाईची कृपा, डेंजर आहे आमचा दादा. निघलेला आहे गणपती बाप्पा.
भावेश दादा मोरया.
एक तास झाला, एक तास एक तास एक तास नाही, एक सव्वा तास झाला इथंच होतो ट्रॅफिक मध्ये.
खरंच नाही वाटलं होतं ना, गाडी स्लो झाली.
हा
अरे
मजा आली. आता डायरेक्ट अटल सेतूवर नॉन स्टॉप जाऊ आपण. बाप्पाच्या मकाराची तयारी जी आपल्याला करायची ते सर्व शॉपिंगला जायचंय. आणि हे थोडंसं आता काय आपल्याला दाखवायचं होतं तुम्हाला, सर्व घर मखराचे सामान वगैरे तिथं कितीला भेटतात ते वगैरे दाखवायचं होता. ते काय इथं मध्ये तर ट्रॅफिक भेटली असो, तुम्हाला थोडंफार असं एंटरटेनमेंट पण झालं इथं. आणि आता आपण निघलोय, आता पोहोचू थोड्या वेळात. अटल सेतूवरून चाललोय तर पोहोचू तिथून. आणि क्रॉफर्ड मार्केटला चाललोय, तर तिथं किती कसं काय आहे फुलांचं रेट वगैरे काय ते वेली लाईट्स वगैरे जे तिथं असतील सर्व जे जे मला काही तिथं दिसेल तर सर्वांचा मी तुम्हाला रेट सांगेल, तर त्यावर तुम्ही एक अंदाज लावू शकता. आणि मेन गोष्ट मगाशी तुम्हाला सांगायची राहिली का आपले जे गणपतीचे ब्लॉग आहेत ना ते बिलकुल तुम्ही मिस करू नका. सांगा किती मजा असतं,
एकदा तुम्ही बघा,
एक नंबर मजा असतं. म्हणजे हा सात ते सात दिवस ब्लॉग सरळ सरळ सात दिवस ब्लॉग येतील तुम्हाला.
डेली ब्लॉग येणार, सातशे सात दिवस ब्लॉग येणार.
आणि एवढं म्हणजे नाचून बिचून सगळे खाऊन मजा असतं भरपूर घरात. आमचा एकदम नुसता भलताच गोंगाट असतं घरात. तर सात दिवस एकदम आनंदात जातील. आणि ते तुम्ही ब्लॉग नक्की बघा आणि ते ब्लॉग बघण्यासाठी सबस्क्राईब करून ठेवा, कारण की आपण जे जे ब्लॉग टाकू तुम्हाला दिसले पाहिजेत. तर मिस करू नका, बस एवढंच. आपण मुंबईमध्ये पोहोचलेलो आहोत आणि मागच गाडी पार्किंग केले आणि आम्ही आता चालत चालत इकडे क्रॉफर्ड मार्केटला आलोय. तर बघू आपण काय काय घ्यायचं ते तुम्हाला दाखवतो. काय काय घ्यायचं रे आपल्याला? पण त्यांनी
पण ते फुलं घ्यायचे, लाइटिंग घ्यायचे आणि तोरण घ्यायचे, भरपूर काही वस्तू.
ठीक आहे, पण आम्हाला चार चार पाच वस्तू घ्यायच्या आहेत. अर्धे ऑलरेडी आम्ही घेतो.
काका
काका डायरेक्ट छत्री उचलला. तर चार पाच वस्तू घ्यायच्या आहेत, पण तुम्हाला मी सर्व वस्तूंचा काय काय रेट आहे तो सांगतो आणि ब्लॉग येईल त्यातून तुम्हाला एक अंदाज येईल ना का कुठली गोष्ट कितीला भेटतोय काय ते, त्यावरून तुम्ही इथे यायचा प्लॅन करा, नाहीतर आपल्या इथूनच घ्या, सगळा भेटतोय आता आपल्याकडे.
आता काय काल रिसेंटली व्हिडिओ बघितले मी.
ए
रिसेंटली व्हिडिओ वगैरे पाहिली आपली जे स्टोर आहे बोलतो
काय काय रिसेंटली कसली?
आपलं स्टोर आहे लाइटिंग होता आणि आम्ही मागे संडेला आलो होतो ना, भरपूर शॉप बंद होतो.
हा लाइटिंगच्या स्टोरचे व्हिडिओ बघून आले हो. ठीक आहे ठीक आहे, बघू आता काय काय भेटतं.
काहीच नव्हतं होत. हो काय
काय रेट आहे? साठ. और ये
बाराशे
वो डेढ़ सौ रुपये डजन.
यो को याचा काय बोलतो?
साठ रुपये बोलतो ना, दीडशे रुपये. हे बघा, ह्या आपण खाली वगैरे हातरू शकतो.
थांब थांब एक खाली आता याच्यामध्ये.
झाले. दीड बाय दो, दोन दीड बाय दोन फुटचं आहेत साठ रुपयाला. होय.
आणि
नाही चांगलं रेट आहे. एक एकशे एकशे वीस रुपये काय ते डझन आहे. बघू चला आतून काय घ्यायचं काय चाहिए?
कितना चाहिए?
ज्यादा लेना है.
एक ही भाव है ना त्याचा.
सेठ काम करो.
तर काही- काहीतरी कर, काहीतरी कर.
काम नाही झालं. हा. किती बोलतोय? हे किती घ्यायला लागतील?
साठ रुपये बोलतोय, दहा पाहिजे होते.
किती घ्यायला? दहा पाहिजे.
पिटूनिया और है क्या? पिटूनिया पीछे
ते हे घ्यायचं ते घ्यायचं?
वो सौ.
ये
नको, तो डार्क बरा.
वो सौ रुपया. और ये इथं विचार बघ. ये ये कैसे है स्टिक?
साढ़े तीन सौ.
साढ़े तीन सौ रुपया है. और वो पीछे का जाली ग्रीन वन ट्वेंटी.
वन ट्वेंटी.
और ये इस
ये सेवेंटी.
ये जास्त बोलतोय अजून, सत्तर रुपये बोलतोय.
सेवेंटी.
तर तुम्हाला या वेली वगैरे पाहिजे असेल तर शंभर रुपये सांगतात आणि याचं साठ रुपये सांगतात या असल्या जालीचं.
ये होगा.
घेसेल वालदा.
आणि ए भाई हे घ्यायचेत ना, हे घ्यायचेत का?
किती किती बोलतोय तो?
हे कैसे आहे बडावाला?
सौ रुपये का चार है, पाँच लगा देंगे.
श- शंभर रुपयाला पाच. दोन मिनिट रुको, दोन मिनिट रुको. अरे याला घे ना, याला ते उरकून टाक. एक काम करूया, याच्याकडून वेली वगैरे घेऊ.
उसका लगाओ तो कितना? अरे यार तू भिजवतो यार.
<laughs> याला पीस लावले. तू माझ्या छत्री नको येऊ, पाऊस आले जोरात, चल पटापट ये. सौ का छे दे दो क्या? ठीक आहे ठीक आहे. हे बघा, हे शंभरला आम्ही सहा घेतल्यात.
अंकल का धन्यवाद, अंकल बहुत अच्छा है.
हे मोठेवालं अंकल जाम चांगला आहे, घेऊन टाकते.
ए, ये घेऊ का?
पाऊस पण आलाय भरपूर. बघ जरा, बघ चांगलं आहे का बघ, परत बाबा बोलाल आपल्याला.
बाबा तुमचा
बघून घ्या सगळा घेता तर. हे वेली विचारायला थांब, मी तुम्हाला सर्व वेली वगैरेचा रेट विचारतो मी. भाई ये सब बेल के कैसा है? ये सब सबका रेट बताओ, थोड़ा आवाज जोर से रखो. सबका रेट बताओ ना सबका.
ढाई सौ रुपये जोड़ी आएगा, दो सौ रुपये जोड़ी आएगा,
ढाई सौ, दो सौ. और ये व्हाईट वाला इधर दो सौ रुपया.
दो सौ रुपये जोड़ी.
तर अशा इथं तुम्हाला अडीचशे ते दोनशे मध्ये जोडी भेटतात या वेलींच्या. तुम्ही मखराच्या मागं वगैरे लावू शकता. हे सर्व मार्केटमध्ये तेच आहे. तुम्ही आलात ना क्रॉफर्ड मार्केटला, सीएसटी ला उतरलात ना तर तुम्हाला थोडंच चालत येऊन तुम्ही अ, ऑटोला वगैरे काहीतरी टॅक्सी वगैरे करून इथे येऊ शकता.
ए, पैसे देत नाही,
काय काय आला रे?
पैसे देत नाही, डायरेक्ट चालतं.
ते नाही रे, चुकीचं आहे ना, त्यांनी दिलं ना.
कोण याला बरं सुद्धा नाही बोलतोय.
नाही ना, किती दिलं, किती दिलं?
दे दे.
शंभर रुपयाला सहा.
चम चम चम.
चला अजून काय घ्यायचे रे?
झाली घ्यायचे.
ज- ते ग्रीन ना, ग्रीन त्या मॅट घ्यायचे ना, आणि लाईट घ्यायची थोडीशी.
सही में थैली नहीं है क्या भाई? स्पंज किधर मिलेगा? कुछ आयडिया?
ते स्पंज घेऊ, चला स्पंज घेऊ.
स्पंज घेऊ, चल, पाणी भरला तर बरं.
फुलं आणि स्पंज.
थांब नाही, ते लास्टला घेऊ, पाऊस पडतो.
लाईट
नहीं काफी है, नहीं ठीक है। सौ दो सौ तीन
शंभर दोनशे तीनशे चारशे.
हंड्रेड है, थ्री हंड्रेड।
तर हे लाईट आहेत शंभर दोनशे तीनशे चारशे पर्यंत.
ये पट्टी वाले नाही का आपल्याकडून?
आणि ते पट्टी असते बघ मोठी त्याच्यामधली. अच्छा हो कैसे भाई?
ऐसा टेन फीट ओपन होगा, उसमें टेन
साठ रुपये मीटर.
कशी घ्यायचे दादा?
किती घ्यायचं, किती मीटर घ्यायचं? तर लाईट बीट पण सर्व इथंच भेटतं तुम्हाला. तुम्ही जर वेळ काढून आलात दिवसभर तर पूर्ण तर सर्व गोष्टी तुम्ही याच एका लाईन मध्ये भेटून जातील.
भी है ना वो।
तर पूर्ण तोच मार्केट आहे. लाईट, तोरण वगैरे, फुल, स्पंज पासून ते सर्व भेटतं.
कोणती पाहिजे?
कशी मीटर आहे? कशी मीटर आहे?
साडेतीनशे रुपये पाच मीटर.
साडेतीनशे रुपयाला पाच मीटर ये. साडेसातशे. ते कमी नाही होणार सिंगल आता ते मागच लावणार ना तुम्ही.
किती पीस पाहिजे?
सातशे सातशे. आणि यावरती जे लाईट आहेत पण त्यावरती फुलं, बटरफ्लाय, बटरफ्लाय तीनशे तीनशेला बटरफ्लाय आणि फ्लावरचं अडीचशे रुपये.
हे भारी वाटतं ना, हे भारी आहे.
होतील का भरपूर होईल ना? काय करतो माझा इथे दोन हे घ्यायचं का दोन? हे बघ, यांच्या मध्येच ना एक एक लावले असते. नको नको.
नाही तो ना बटरफ्लाय बटरफ्लाय बोलतो तू.
वरती बटरफ्लाय घ्यायचं का? हे बघ, हे वाले. हे बघ, या- यांच्या मधीत ना थोडा होती, म्हणजे एक हे लावला इथं तर इथून हे थोडा होती.
किती बोलतो बटर?
तीनशे अडीचशे कमी होती.
तीस मीटर अडीचशे रुपये ना.
लाईटी वगैरे पण भेटल्यात, मस्त घेऊन टाकतो, कारण की बाहेर पाऊस पण भरपूर आहे. पटापट जेवढं घेता येईल तेवढं घेतो आणि घरी निघतो, कारण की मुंबई आहे, जशी ट्रॅफिक होईल संध्याकाळी. बघतो आम्ही काय काय घेतो, दाखवतो तुम्हाला सर्वांनी, रेट पण सांगतो. ब्लॉग कंटिन्यू बघत राहा. तर ही लाईट आहे चाळीस रुपये मीटर आहे.
बघा
इकडं आता इकडं अशी लाईट आहे काही ते आता घ्यायची ते चाळीस रुपये मीटर.
हे वाले ना. घेऊ का?
हे बघा, ही लाईट आहे एलईडी जी आता ट्रेंडिंगला बघायला भेटत तुम्हाला, त्या चाळीस रुपये मीटर आहे.
चालू कर ना.
किती कलर आहे रे?
म्हणजे हे नाही लावत ना
किती मीटर आहे?
चाळीस रुपये
जुने आल्या लागल्या.
थर्टी एट थर्टी फाईव्ह
कमी नाही होणार. एक चांगला रेट लाव, जास्त घेऊन टाकतो.
किती मीटर आहे? किती मीटर आहे? दोनशे किती घ्यायचे?
एवढं आहे. आम्ही दहा मीटर लाईट घेतले. आणि दादा ह्या पण आम्हाला जरा सांगा ना, प्राइसिंग सांगा याची.
शंभर रुपयाचा चालू आहे.
ही शंभर आणि यावरच्या
अडीचशे आहे, तीनशे आहे, चारशे आहे, सगळे.
अडीचशे तीनशे चारशे पर्यंत तुम्हाला सर्व लाईटी इथं भेटून जातील.
म्हणजे तुम्ही ते लाव,
आणि या सर्व लाईटी आहेत आमच्याकडं, पण ही नव्हती तीच घेतली.
म्हणजे तुम्ही ते लाव.
बाकी सर्व आपण कसं तरी एक मॅनेज करून टाकू. बाकी दादा हे वे- वेली कशा दादा हे वेली
ए भाई थांब ना भाई, थांब ना भाऊ. मी ते त्या करतो
दोनशे रुपये
निघणार नाही ना?
हे पूर्ण
चांगलं वाटतं.
पुन्हा पुन्हा ढाळ आहे.
झालं मग. काय करायचं? नको का? जास्त जरा ग्रीन ग्रीन होईल, एवढा नको. व्हाईट, आता व्हाईट फुलं वगैरे बघायचं आम्हाला. तर दहा मीटर घेऊन टाकले. आता पुढच्या दुकानात घ्यायचं आम्हाला फुलं, पंच, अजून काय घ्यायचं रे? फुलं, पंच आणि मॅट घ्यायचे.
मॅट.
मेन मॅट घ्यायला आलोय आम्ही. बघू ती किती रेंज मध्ये आपल्याला कशा काय प्राइस रेंज मध्ये भेटते आपल्याला. हे घ्यायचं ते एकशे वीस ला काय कमी नाही का? जास्त घ्यायचं, जास्त घ्यायचं बोल.
अरे लाव कमी, पन्नास लाव चल आमच्यासाठी.
ते किती घ्यायचे मग त्याला तसं मी हो पुढंच ना, पुढे देते टेबलला लावायला.
चार का पाच पुढं पण लावशील?
हे बघा टेबलला लावायला मी हे घेतोय झालर तोरण टाईप आहेत. किती
आम्हाला मकान लावला पाहिजे.
टेबलला ना खाली लावू ना पण
हे बघ.
जास्त लागतील ना. गणपती बाप्पाच्या मूर्तीच्या मागे टांगायला बघा हे घेतले झालर आम्ही. एक पीस आम्हाला चाळीस रुपयाला पडला. हे दाखव रे घेतले ते छत्री घेते बघा हे घेतले. आणि आता आम्हाला फक्त तीन गोष्टी घ्यायच्यात.
तुला मॅट घे
फुलं घ्यायचे आणि स्पंज घ्यायचे बस.
आणि एक लास्ट तालपत्री.
ताडपत्री कशाला?
याला माहित इथं बांधायचे.
हे ताडपत्री कशाला पाहिजे? बघू कशाला पाहिजे. ताडपत्री कशाला पाहिजे? समोर बांधायला का? अंगणात बांधायला पाहिजे. हे गोल्डन कलरचे घ्यायचे का?
ते ना बोललो ना पण
नाही ते याची घालायला देत बघ. हे बाहेर घ्यायचं गणपती घाला सगळ्यांना, गोल्डन मॅन सगळं. पाऊस नाही एक नको करून ठेवले रे. आता पण घ्यायचे ना फुलं. एक ए फुलं पुढच्या साईडला होती, तिथे पुढे होती बघ, तिथून घ्यायची का मागच्या पुढे?
पण घेतो आज.
फुलं पुढं पुढं होतं बघ पुढं.
फुला आपल्याकडे जाऊ.
भाई हे कैसे दिया स्पंज?
मोठा नाही, पचास रुपये.
एक एक स्पंज एक स्पंज पन्नास रुपयाला.
हाँ,
काय कमी नाही का?
कमी नहीं,
नाही बघा थोडं किती घ्यायचे?
पैंतालीस रुपए करते हैं बस.
किती घ्यायचे?
बाजाराचं आडं पाहिजे का पतलं पाहिजे?
पानी भर गया ना, वाटर बहुत वजन भर,
या तरी काय वॉटर
बहुत वजन हो गया, पानी भर गया.
किती घ्यायचं?
वो भाई स्टैंड थोड़ा इधर फोकस करना.
वीडियो बना रहे हो क्या?
घे त्याला घे बाबा, त्याला घे. डिस्काउंट दे ना बोलो.
डिस्काउंट देणं बोलो फिर. मॅटर झालाय, सगळी पळाली आहेत इथनं आता.
पोलीस आलं तर काय बरं इथं
ये सगळं उचललं.
सगळं गायब झालं इथून, सगळं गायब झालंय बघा. पोलीस आलं, त्यांची पालाची गालन झाली आता. तेव्हा पोलिसांची गाडी आली समोरशी. बघ गेला. अरे पण ते त्याला विकायचे का नाही विचार.
हे विकायचं ना.
ये इकडे भाव काला. अरे दे दे.
कितना था?
ए, किती घ्यायचं रे?
किती घ्यायचं? पाच पीस पाहिजे. पाच पीस
रेट बोल पहिले. रेट कम.
चालीस रुपये, पैंतालीस दस.
भाई तुम्ही बताइए हमने को कितने का दिया एक स्पंज?
चालीस.
चाळीस ला एक स्पंज दिलाय, म्हणजे आम्ही आठ पीस घेतले तर त्याच्यात पण त्यांनी वीस रुपये आणखी कमी केले. तर तुम्ही इथे येत असाल ना तर भावताल करा, थोडस कमी जास्त होतात पैसे.
आठ पीस, आठ पीस.
आठ पीस घेतलेत, बांधून तरी नाही.
आ जाओ, इधर आ जाओ.
हा बाबा, कुठं घेऊन चालला तो पण?
लगेच सुट्टन पोलीस आलता आता दोन मिनिटं पहिले.
त्यामुळे तो पोलीस आलता, तो पण तुम्हाला किस्सा सांगतो, फक्त एक घेऊन द्या. स्पंज घेतलेला आहे आम्ही, आठ पीस घेतल्यात तीनशे रुपयाचे.
चला बरं, आठ आठचा बघ काय दिवशी.
आणि आता जाली आणि फुलं घ्यायची.
आठ घ्यायचे मसला लावू.
हे बघ,
नाही, नऊचा हिसाब लाव, वरती तीन खाली तीन वरती तीन.
दोन दोन मध्ये होईल.
दोन छोटा आहे ना तसं रे, आपली स्पेस कमी आहे आपला.
तेच कमी आहे ना आपलं.
हे कि- किती बोलते?
साठ रुपये.
साठ रुपयाला एक पीस. अंकल, हे कैसे जोडी?
दो सौ पचास रुपये जोड़ी.
अडीचशे रुपये जोडी. अडीचशे रुपये. हे मस्त आहे, पण नको ना अडीचशे.
आपण वाईट घेतलं ना, वाईट घेतलं ना.
तीनशे रुपये जोडी आहे.
या दुसऱ्या गल्लीत आलो आपण त्या साईडची इकडं. तिकडे तर एकदम लाईटी आणि फुलांचा सगळा भरलेला आहे. तर इथंच आता काहीतरी फुलं घ्यायच्या ती घेऊन टाकू.
हे बघ, इथं वरती जायचे हा, टॉपला.
तर वरती ये बघूया.
मागच्या वेळेला आलतो तेव्हा घेतलेली. चला हा भाव जरा आलता ना,
इथं आम्ही तिथं एलईडी पण आहेत बघ मागं, नेमप्लेट आहे.
कडक कडक बनवलं.
चढ पुढे इकडे जा. हा, सरळ जाऊ.
इकडे ठेव घ्यायचा रस्ता.
तिथे भेटेल ना,
हा आतमध्ये जायचे ते इथं
तिथे न्यायचो बघ.
तेच भीती वाटत. इकडे भावेश बाय
इकडे आहेत ना, हे बघ इथे. हा आता असू दे, घेतला आपण.
वापस जाते ना
आता गेल परत घ्यायला लागले तो गायब पण
मग घ्यायला काय त्याला?
नाही,
झाले असेल ना. राहू दे, तेव्हा चांगलं भेटले. आणि हे बघ ना काय वाईट आहे, ए, होऊन जाईल याच्यात.
अरे मोठं घ्यायचं होतं आपल्याला. एकच फुल बसायचे.
या वेळी वगैरे नाही घ्यायची ना आपल्याला. या वेळीची प्राइस वगैरे विचारतो तुमच्यासाठी खास, सर्व सांगतो.
चल आतमध्ये.
ये तीन रुपया पीस आएगा, ये छह रुपया पीस आएगा, ये पाँच रुपया पीस आएगा.
ये ये तीन रुपया, ये छे.
ये तीन रुपया, ये छह रुपया, ये पाँच रुपया
ओके, बघा ही पाच रुपयाला फुलं आहेत आणि सहा रुपयाला.
और ये तीन रुपये वाला है.
कुठे घ्यायचे आपल्याला? गुलाब का घ्यायचे ना?
और बोला
गुलाब इस टाइप में देखो जरा.
पिंक म्हणजे
सब है इसके अंदर, सब है.
नहीं क्या मिक्स मिलेगा क्या?
चेक करते.
जितना चाहिए उतना मिलेगा, जो चाहिए वो मिलेगा.
ओके.
इसमें तीस कलर है, इसमें तीस कलर है.
और मॅट कैसा है ग्रीन?
अस्सी रुपए का मैट है. चलो मैट
इथं वरती स्टोअर मध्ये आलं ना, ते मॅटचा रेट जरा जास्त सांगतात. ते घेताना दोन तीन ठिकाणी तुम्ही रेट काढा आणि नंतर घ्या. और भाई इसका क्या रेट है?
साढ़े तीन सौ रुपया
जोड़ी काय सिंगल?
सिंगल.
ये साढ़े तीन सौ रुपये माग तुम्ही लावू शकता.
वो जाली है दो,
और इसका भी बता ना, ये सब.
ये सब दो सौ का एक पीस आएगा.
ये हे दोनशे ला एक पीस आहे बघा तुम्ही.
हाँ, ये दो सौ का एक पीस आएगा.
भारी आहे.
मस्त आहे ना?
ये देखो बारह सौ रुपया डजन आएगा ये.
बस
बारा पीस म्हणजे शंभरला एक, म्हणजे शंभरला एक जात आहे.
ये सब भाई बारह सौ रुपया डजन आएगा.
असं एक काम कर, फुलं घे इथून.
हे गुलाबाची फुलं दो.
व्हाईट का कुठली?
पिंक.
पिंक दे.
पिंक का पिंक.
ही लास्ट टाइम आलती दोघं जण, मला काय आता आयडियाच नाही आलते. मी आलो यांच्या सोबत, अचानक प्लॅन झाला आणि ठरलं. हे बघ, ही लास्ट टाइम आलेली माणसं आहेत, अर्धवट सामान घेऊन गेलती. यो एक, यो एक.
हा, दोन नाही, बराच नाही, दोनशे तीनशे तुला नाही ना बरोबर.
मग कशी कमी पडली? एवढी कमी कशी पडली?
नेलती.
एकाला विचार कर ना, किती लागतात?
हम्म र
वीस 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 एक लागतात.
बरोबर.
मग कमी नाही आलं पाहिजे.
आम्ही आता चौथ्या मजल्यावर आलोय, कुठं आलो काय माहिती नाही. तिथून खाली जे असं गॅलरी होती तिथे दिसलं. मस्त आहे तिथं सर्वच भेटला इथं.
बाबा दादाला फोन लावतो.
मकराचं सामान तुमचा जर न्यायचा बाकी असेल तर या तुम्ही इथं एकदम कमी प्राइस मध्ये ट्रेनला या. एकदम सजेशन देतो मी तुम्हाला, ट्रेनला गाडी घेऊन बिलकुल येऊ नका.
गाडी बिलकुल नका येऊ.
आम्ही आलो पण एकदम हे झाला, ट्रॅफिक तर ट्रॅफिक भेटली नाही, इथं आल्यावर पार्किंगला पण जागा नव्हती.
हॅलो हॅलो, हा बोला.
सो तुम्ही येत असाल तर ट्रेनला या.
आता निघता.
तर ही फुलं पण घेतलेली आहेत आम्ही. ही तीन रुपयेवाली आहेत, ही पाच रुपयेवाली आहेत आणि सहा रुपये, हे छे रुपयेवाले ना, आणि ती चार पाच वाली आहेत ना दुसरी. ठीक आहे, तर इथून घेतलेली आहेत आम्ही शंभर फुलं. छत्री घेऊ बाबा, हा छत्री मेन आहे, पाऊस पडतोय बेकार.
देखो पचास का बार है, देखो ऐसा बांधेगा ना भाई, इधर एक मिनट एक मिनट बता देता है. होम देखो ऐसा बांध देने का है सिर्फ ना आपको कांडी खरीदना पड़ेगा ना कुछ.
वो फूल खरीदा है, कितने का है?
ये पचास का बारह है.
आता फक्त एक मॅट राहिले की आहे ही ग्रीन कलरची, तेवढ्यासाठी फिरतोय परत तिकडून फिरून इकडे आलो.
नुसतं साठ सत्तर करतात.
ते पळाले. हा अरे मग असं काय झालं, पोलीस आलत ना त्यामुळं पळालं. काही बोलतो पन्नास, काही बोलतो साठ, वरती घेतो तिथे ऐंशी रुपये रेट होतो. तर परत आता इथं आलो आम्ही निघायला. भाई कैसा छे लेना है?
हाँ, बोलो ना तुम्हारा.
साठ का? साठ बोलतो, घेत छे देतो. मागाशी फिरून गेलो दुसरीकडे साठ सत्तर करण्यापेक्षा आता परत
अच्छा दो बस. नहीं, अच्छा ही है, वैसे दिख तो रहा है बट अच्छा ही दो, हमारा बोलने का काम.
फुलं, स्पंज आणि तोरण वगैरे घेतलंय. अजून मॅट घेतली, बस. अजून थोडाफार घ्यायचंय काय नाही ना, झाला झाला सर्व घेऊन आता निघतोय आपण जायला घरी. झालेली आमची सर्व शॉपिंग आणि आम्ही आता निघालो घरी जायला. हे बघा स्पंज घेतलाय, तिकडे जाली आहे, परत लाईट वगैरे फुलं पासून सर्व घेतलाय. आणि किती रुपयाला काय काय घेतलंय ना ते तुम्हाला गाडीचे ते गेल्यावर सांगतो आणि एक एक वस्तू नीट दाखवतो. शॉपिंग वगैरे करून आम्ही आता आलो जरा पेट पूजा करायला मॅगडीला. हे बघा समोरच आहे आपलं सी एस टी स्टेशन, हा जो आहे सी एस टी स्टेशन आहे आणि त्याच्या समोरच्याच मॅगडीला आलोय. बर्गर घेतलाय, फ्राईज, संडे आणि संडे वगैरे घेतलाय. तर चॉकलेट संडेचा विषय झालता, त्यांनी आम्ही एक मीडियम आणि एक स्मॉल ऑर्डर केला, त्यांनी दोन्ही आम्हाला स्मॉलच दिले. तर ते आता परत रिटर्न केलाय आणि हेच इथं स्मॉल खातो आम्ही, पटकन खाऊन घेतो आता. तर हे माझं तरी कोक सर्दीचं औषध, हे बघा सर्दीचं औषध.
आता येते चॉकलेट संडे खातो, मग गाडीत आता जातो तुम्हाला आणि ते प्राइसिंग सांगायचं आहे ना, दोन मिनिटं थोडासा वेट करा, सांगतो तुम्हाला सर्व प्राइसिंग वगैरे कसे काय असतं ते. या साईजचं आम्ही दोन ऑर्डर केलं होतं आणि या साईजचं छोट्या साईजचं स्मॉल साईजचं दोन ऑर्डर केलं होतं, पण त्याने आम्हाला दोन्ही स्मॉलच दिलं होतं, म्हणजे चार टोटल स्मॉल दिलं होतं दोन्ही ऑर्डर. त्यांना बोललो आम्हाला काही येडा समजले का बरं, याला मीडियम बोलतात आणि त्याला स्मॉल बोलतात. लोक बोलतील काय राक्षस येऊन गेले ते, बघा अख्खा इकडं भरून ठेवलाय. चला मॅकडी मध्ये एवढा पोटभर खाल्ला तरी आता पाणीपुरी खायची इच्छा झाली आणि पाणीपुरी खातो बघा आम्ही कुठं, मुंबई छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसच्या एकदम समोर. आणि गाडी तिथेच पार्किंग केली. आता खाऊन घेतो आम्ही, जरा ती कट लागलेली. पोटात जागा आहे का रे? हा
मीडियम मीडियम भाई, ती मत बनव.
पोटात जागा आहे का?
थोडी थोडी एक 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 पुरी आहे.
एक एक दोन दोन पुरी बस झाली का? जर तू का का का
नाही यार, खा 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 खा. माझी मीडियम अंकल, मिठा मिठा.
आमचा कॅमेरामॅन लाजतोय.
कुठे मीठ आहे का? अरे एकदम गोडे ती. तर आपण काय काय घेतलं आणि किती किती रुपयाला घेतले ते तुम्हाला दाखवतो मी. हे घेतले आपण आठ पीस घेतल्यात तीनशे रुपयाचे, आणि फुलं घेतल्यात तीनशे रुपयाची शंभर. अं, हे मॅट घेतलं ग्रीन कलरची साडे अं, तीनशे साठ रुपयाला. आणि हे घेतल्यात अं, आठ पीस घेतल्यात ह्या असलं जे मागं तुम्ही लटकू शकता. हे बघा असे आहेत त्या, आम्ही नीट दाखवतो तुम्हाला, या अशा टाईप मध्ये आहेत. तर हे घेतल्यात किती रुपयाला रे? चाळीस रुपयाला एक पीस येतात. हे तीनशे वीस ला आठ घेतलेत. अजून काय इकडं
ह्याच्यात सेम असे लाईट असतील.
ला- हा ही लाईट आहे, थांबा दाखवतो तुम्हाला सर्व. ही लाईट घेतली च- चारशे रुपयाची श- दहा मीटर, आणि त्याच्यासोबत ते त्यांनी होल्डर असतो ना ते पण दिलाय अटॅच करायला. आणि हे श- शंभर रुपयाला घेतलेत सहा सहा पीस. हे बघा, हे जे आपण अं, पुढे वगैरे कुठं किंवा वरती लटकू शकतो. हा आणखी काय रे?
यो मॅन.
एवढंच घेतलं का आपण?
बस, काय घ्यायचं अजून?
हा तर ठीक आहे, एवढ्याच वस्तू घेतलेल्या आहेत.
तुला तर ऑलरेडी.
तर तुम्हाला एक अंदाज आला असेल किती रुपयाला काय काय गोष्टी भेटतात. ऑलरेडी आम्ही सर्व नेलेले आहे. हे एवढे कमी पडले ना ते त्या वस्तू न्यायला आलतो आम्ही, तर ते पण सर्व झालेलं आहे. आणि आपला मखराचा पण ब्लॉग येणार आहे, तर कसं काय असतं ते तुम्हाला दाखविलच मी. आता थोड्याच वेळात आम्ही घरी पोहोचू, तर बरं ब्लॉग पण एंड करा. आणि आशा करतो की या ब्लॉग मधून तुम्हाला थोडी जरी इन्फॉर्मेशन आणि आयडिया भेटली असेल का कुठला सामान कुठली वस्तू कितीला पर्यंत भेटते ती. तर अं, एक सांगायचं राहिलं मागाशी का आपले जे गणपतीचे ब्लॉग आहेत ना त्यात भरपूर धमाल मस्ती असणार आहे, तर ते ब्लॉग तुम्ही बिलकुल मिस करू नका. आणि ते ब्लॉग जर तुम्हाला मिस करायचे नसेल तर सब- आत्ताच सबस्क्राईब करून ठेवा. आणि जर तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, सब सबस्क्राईब करा आणि Thank you.
शेअर करा, शेअर शेअर करा.